नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, नागपूर महानगरपालिका सरळ सेवा भरतीची आन्सर की उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. याबाबतचे सूचना पत्र नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. उमेदवार आज म्हणजेच दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस पासून आपल्या रिस्पॉन्स शीट आपल्या खात्यामध्ये लॉग इन करून डाउनलोड करू शकतात. तसेच सहा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत रिस्पॉन्स शीट डाउनलोड करण्याची लिंक उपलब्ध राहणार आहे. ऑनलाईन परीक्षेमधील प्रश्न अथवा उत्तरावर तुम्हाला काही हरकत किंवा आक्षेप नोंदवायचे असतील तर तीन एप्रिल ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान तुम्ही ते ऑनलाईन पद्धतीनेच नोंदवू शकता. यासाठी दोनशे रुपये शुल्क आकारण्यात येणार आहे. नागपूर महानगरपालिकेची रिस्पॉन्स शीट कशी बघायची याची सविस्तर माहिती आपण बघूयात. यासाठी तुम्ही अधिकृत संकेतस्थळावर जायचे आहे. स्थळाची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हे पेज उघडेल. या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला आता रिस्पॉन्स शीट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. तुमची रिस्पॉन्स शीट तुमच्या स्क्रीनवर उघडेल. प्रिंट या बटनावर क्लिक करून तुम्ही पी डी एफ स्वरूपात हे रिस्पॉन्स शीट डाउनलोड करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या सर्व महानगरपालिकेचा अर्ज भरलेल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि भविष्यातील अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.